ऊन होतं. राजाला ते समोरचं टुमदार वडाचं झाड दिसलं. राजाला वाटलं दुपारचं ऊन इथं टळून टाकावं आणि मग पाच साडेपाचला इथून निघावं, आपली नगरी इथून जवळ आहे. महाराज राजा त्या वडाच्या झाडाखाली गेला, टोप बाजूला केला, धनुष्यबाण भाता बाजूला ठेवला आणि लवणला राजा. दमलेल्या असल्या कारणास्तव गार हवा लागली, राजाला झोप लागली. पण घडलं एक, वडाच्या झाडाच्या फांदीमधनं एक सूर्याची तिरीप, एक लकीर, एक लहर राजाच्या डोळ्यावर चमकायची कल्याण महाराज, आणि राजाची झोप चावळल्या जायची, झोप मोडल्या जायची. आता हे कावळ्यानं पाहिलं आणि राजहंसानं पाहिलं. राजहंसाने मनात विचार केला, हा आपला नगरीचा राजा आहे, आपलं रक्षण करतो, जंगलाचं रक्षण करतो, व्यवस्थित व्यवस्थापन ठेवतो, जंगलातले तळे भरून ठेवतो, आपल्याला पाण्याची व्यवस्था करतो, खाण्याची व्यवस्था करतो. मग याची एक दोन तास झोप मोडू नये म्हणून याच्या सेवार्थ आपण काय केलं पाहिजे, तर ज्या झाडाच्या फांदीतून ऊन येत होतं ना, त्या फांदीवरती तो राजहंस जाऊन बसला आणि आपले पंख असे पसरून दिले. राजाला शांत झोप लागली महाराज. बाबा गाढ झोपला राजा. पण कावळ्याने जे करायचं ते केलं. बाबा कावळ्याने वरूनच गण लावला राजाला. कावळ्याने वरूनच गण लावला, घाण टाकली, विष्ठा टाकली. कावळ्याचा स्वभाव आहे तो. आणि कावळा उडून गेला. उडून गेला तर राजाला ओलं लागलं. उठला राजा, दुर्गंधी सुटले. किसने किया है दुस्साहस? कौन अपनी मां की गोद खाली करना चाहता है? सामने आ जाओ, कौन है? राजा खवळलेला, चिडलेला राजा, लाल डोळे झालेले, धनुष्यबाण भाता बाजूला काढला असा, प्रत्यंचाला बाण लावला. प्रत्यंचा म्हणजे धनुष्याची दोरी, बाण ओढला. राजा इकडे तिकडे बघत होता, कोई नहीं दिख रहा, कौन है, सामने आ जाओ, किसने किया दुस्साहस? राजाची चुकून नजर कल्याण महाराज वरती गेली. राजहंस तिथं बसलेला होता. क्षणाचाही विलंब न करता राजानं बाण सोडला, राजहंसाला जाऊन लागला. माझा दृष्टांत संपला. तुमच्या डोक्यात आलं, आपण सगळे राजहंस आहोत, पण आपली संगत जर कावळ्याबरोबर असेल तर आम्हाला तुम्हाला असंच राजहंसाबरोबर जावं लागणार आहे. म्हणून काही चूक नसताना बरेचसे गडी लफड्यात गुंतलेले.
खळाची संगती उपयोगासी नाही, खळाची संगती उपयोगासी नाही.
खळाची संगती
खळाची संगती उपयोगाची नाही, खळाची संगती उपयोगाची नाही.
आपण पाय त्याचे संगे, आपण पाय त्याचे संगे, त्याचे संगे, त्याचे संगे. हरिमुखी गाता हरपली चिंता, हरिमुखी गाता हरपली चिंता.
हरिमुखी गाता हरपली चिंता.
हरिमुखी गाता हरपली चिंता.
हरिमुखी
खळाची संगती उपयोगाची नाही. बरोबर आहे ना महाराज? खळांची म्हणजे वाईटाची संगती उपयोगाचीच नाही माय बापा. पण जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. खळांच्या खळांची व्यंकटी म्हणजे खळां ज्याच्यामध्ये जीवनामध्ये निस्ते अवगुण भरलेले आहेत यांचे सगळे अवगुण सांडून द्यावेत आणि सांडल्यानंतर त्यांना सापडूच नाही, जिरून जावे. म्हणजे खळाची संगती आणि ज्याला वाईटाची संगत आहे मायबापांना ती भोगावं लागतं. कल्याण महाराज, आपण जर बिडी पेणाऱ्याची संगत केली तो जरी आपल्या बरोबर नसला तरी आपण कट्टील पेटी मागवतो. गांजावाल्याची संगत करा, आपले होट वळवळ करते चिलीम धरायला. हो म्हणजे कधी चिलमीचा स्पर्श काळ्या भांगर वाटाला होईल हे त्याची निस्ते अशी वळवळच करते. गांजावाल्याची संगत केली तर होट वळवळ करते. दारुड्याची संगत करा, तुम्हाला तिथं जाण्यासाठी आसुचलेले असतात, पण वारकऱ्याची संगत करा, तो जरी तुमच्या आमच्या बरोबर नसला तरी त्याच्या अनुपस्थितीमध्ये आमचे ज्ञानेश्वरी ग्रंथ चालू राहील. सारखं करतात, पण चांगल्याची संगत असेल तर. आणि बाबा माझे तुकोबाराय म्हणतात, देवा तुझ्या संगतीमुळं मी वेडा झालो, वेडा झालो मी तव छंदे, मी गातो नाचतो आनंदे, मी वेडा झालो तुझ्या संगतीमुळं. आणि संगतीमुळं वेड व्हायला पाहिजे माणसं. भगवंता करता वेड व्हायला पाहिजे साधकाने, पत्नीनं वेड व्हायला पाहिजे पती करता, आणि पतीनं वेड व्हायला पाहिजे पत्नी करता. जसं राम सीते करता वेडा होता आणि सीता रामा करता वेडी. किती महाराज वेड त्याच्यासाठी व्हावं लागतं माणसाला जीवनामध्ये. पत्नीनं पतीसाठी, पतीनं पत्नीसाठी, साधकानं सद्गुरूसाठी आणि सद्गुरूनं साधकासाठी. संगत फार महत्वाचे. संगतीनं पंगत मिळते, संगतीनं रंगत मिळते, आणि संगतीनं आनंद मिळतो, आणि संगतीनं स्वानंद मिळतो, आणि संगतीनं परमानंद मिळतो मायबापानं. नाही तर मग बरेचशी संगत अशी काय येऊन येऊन येणार कोण, म्हणजे बरेचशी संगत आहे एका खोके पाडीन आपलं नाच पुढे. हे संगतीचं काय उपयोग आहे मायबापानं. म्हणून जीवनामध्ये तुम्ही तुमच्या मुलांना किती चांगलं खाऊ घालता याच्याही पेक्षा तुमचे पोरं कुणाबरोबर फिरतात ते पहा. नाहीतर मग ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला वाण नाही तर गुण लागला. चांगल्याच्या संगतीत गेला देवाला तुकोबाराय म्हणतात तुझ्या संगतीनं आम्ही निश्चिंत पावलो, जे पाहिलं नाही ते पाहायला मिळालं. आम्ही मी पांडुरंगाला तर म्हणत बाबा देवा तुझ्या नामाची संगत मिळाली, तुझी नाही मिळाली, तुझ्या नामाची मिळाली. जे आम्ही पाहत नाही का ते खातो.
कधी सोन्याच्या ताटात जेवायला मिळेल नव्हतं, पण वर्षातून वीस वेळेस सोन्याचे ताट जेवायला. हे कोणाच्या नामस्मरणाची संगत आहे? भगवंताच्या नामस्मरणाची संगत आहे. देवा तुझं नामस्मरण करणाऱ्याला एवढं तर तू कसा असेल? तुझं नामस्मरण करणाऱ्याला इतकं मिळतं तर तू कसा असेल? पण देवन का देव, बडा देव, सबसे बडा देव, इंटरनॅशनल देव भगवान शिवजी. आणि भगवान शिवाच्या लग्नाला ब्रह्म विष्णू महेश हे सगळे आलेले. महेश तर स्वतःच आहे, पण ज्यावेळेस विष्णू असतील, ब्रह्मदेव असतील, हे बाकीचे संपूर्ण इंद्र आदी करून सर्व देव देवता असतील, ते सर्वात पुढे चालायचे. वरातील लग्नाला सगळ्यात अगोदर पुढं. आणि गावकरी जर भेटले का विष्णूलाच म्हणायचे क्या आप दुले हो, तुम्ही काय नवरदेव आहात? विष्णू म्हणायचे मी नवरदेव नाही, मी वऱ्हाडी. ते म्हणायचे, गावकरी म्हणायचे वऱ्हाडी इतके सुंदर तर नवरदेव किती सुंदर असेल. आणि ज्यावेळेस पाठीमागून नंदीवर बसलेला, भस्म लावलेला, जटा विखुरलेल्या, गळ्यामध्ये नाग, हातामध्ये त्रिशूळ, एका हातामध्ये डमरू, पायात खडावा घातलेल्या, रुद्राक्षाच्या माळा घातलेल्या, तिसरा नयनाला झाकून टाकलेलं भस्माने, आणि मागून ज्यावेळेस भूताचा मेळा, आणि ज्यावेळेस हे जायचे का गावातले एवढले एवढले पोरं ओरडत जायचे, मम्मी म्हणायचे, कम ओरडतो, पीछे से यमराज आ रहा है, जिसने पुण्य किया है वो बचने वाला है, जिसने पाप किया है वो तो मर जाने वाला है. लक्षपूर्वक आहे का बरं? म्हणून देवा देवन का देव, आदि देव, बडा देव, सगळ्यात मोठा देव महादेव. आणि महादेवाची सेवा करणारे बाळूमामा, सिद्धनाथाचे, बाळूमामाचे गुरु सिद्धनाथ, मुळे महाराजन, मुळे महाराजन सा, सानिध्य सिद्धनाथाबरोबर आहे. सिद्धनाथांबरोबर. आणि मग सिद्धनाथ हे भगवान शिवाचे भक्त होते, नाथपंथी होते. आणि म्हणून एक लक्षात असू द्या, देवा तुझ्या संगतीमुळे सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेला गृहस्थ संत होतो तुझ्या नामस्मरणाच्या संगती. बाळूमामा कोण्या समाजात जन्माला? बाळूमामा कोण्या समाजात जन्माला? धनगर समाजात जन्माला. बाळूमामाचा समाज धनगर. आणि धनगर समाजामध्ये जन्माला येऊन मायबापांना सत्याचं कार्य केलं, आनंदाचं कार्य केलं आणि परमार्थाचं कार्य केलं. लोक जोडीत चालले. लोक जोडणं याचं नाव परमार्थ आहे, लोक तोडणं म्हणजे परमार्थ नव्हे, लोक जोडीत जाणं याचं नाव परमार्थ. एक एक मानव जोडीती यज्ञ म्हणती त्याला. बाबा गोपाल कृष्णाच्या संगतीमुळं बऱ्याचशा जणांच्या पंक्ती चांगल्या प्राप्त झाल्या. बोबड्या, सुदामा, वाकड्या, लंगड्या, बोबड्याला विचारायचं देवानं, बोबड्या अरे काही खातो का नाही, किती लिटर दूध आहे? ते म्हणतात तीत लिटर.
तिथली तल किती तिथली तर मग दूध पेज आहे ना, बोबडे म्हणत नित्थ दुधाच्या गालगे कल पाहिलं तरी म्हतली दोले वाची. मग काय करता दुधाचं? ते म्हणलं दूध दिलेला आणि चटणी दिलेला आहे, दूध डेरीला आणि चटणी ढेरीला आहे. महाराज आपल्याला जर चांगलं पोरग बनायचं असेल ना, लंगोटधारी, लंगोटधारी, हम्म लंगोटधारी म्हणजे ब्रह्मचर्य व्रताचं पालन करणार तगडं पोरग जर जन्माला घालायचं असेल ना, तर दूध इकावं का दूध खाऊ घालावं? आणि पोरांकडे लहानपणी जर दुधाचं जर चांगल्या प्रकारचं गावरान गाईचं दूध जर खाऊ घातलं तर पोरगाचं डोकं सुद्धा चांगलं चालेल. आणि गावरान गाईचं दूध आमच्या पूर्वीपासून चालत आलेलं आहे. आता जर्शा निघले येड्या, जर्शाचं शेण एक ढेंडाळा आहे बाबा. जर्शाच्या शेणाने सारून घेता येतं का लता अक्का? होय, जर्शाचं शेण नाही, सारा ढेंडाळा आहे. टाळा ते सारायच्या लायकीच राहत, भरायच्या लायकीच राहत नाही. ते भरिता येत नाही, घेतलं का टाळ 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 हातातच येत नाही ते, तो ढेंडाळा मारा. आणि गावरान गाईच्या शेणाचा पऊ आहे. आणि म्हणून गावरान गाय जर खिलार असेल तर ती वासरू आखडून दूध काढून देत नाही. वासरू सोडावं लागत एकीकून, दोन स्थानाला वासरू पेत आणि दोन स्थानातलं दूध जगभर काढावं लागत. वासराला सोडलेलं दूध हा प्रेम पाहणं आम्ही चोरून काढला. आता जर्शी दुधा करता म्हणजे वासरा करता वळडती का दुधा करता वळडती? वासरा करता अजिबात वळडत नाही. तिचं वासरू मेलं तरी पान ती बोध भरून ठुला का तिच्या पुढे, ती चाटी ती मेलेल्या वासराला आणि दूध सोडीत. आणि तिचं दूध जर आपल्या लेकराने पाजलंच, ज्या आईला आपलं वासरू मेलेलं आहे का जीत हे कळत नाही, त्या गाईचं दूध जर आपल्या भांब्याला पाजलंच तर आपल्या भांब्याला कळन का आपला म्हातारा मेलेला आहे का मेलेली म्हातारी? म्हणून नेमकं आमच्या घरामध्ये दूधही कशाच आहे याच्यावरून तुमचे संस्कार आणि संस्कृती ठरल्या जाते मायबाप. आणि म्हणून गावरान गाईचा पाहना, प्रेम पाहना लेकराला जर पाजला ना तर त्याची बुद्धी सुद्धा तशीच राहते महाराज. तुम्हाला शेवटपर्यंत ती कधी सोडणार नाही. त्याच्या जीवनामध्ये आई बापबद्दल प्रेमच निर्माण होणार आहे. नाही तर गावरान गाईचं वासरावा शंभर गावरान गाया येऊन द्या तिकडून, आणि इकडून शंभर गावरान गाईचं वासर इकडच्या कोंडवाड्यात आणि तिकडून कोंडवाड्यात वासर. जी गाय वळडन का तिचंच वासरू वळडन.
हे गावरान घ्यायचं आणि जर्सी गावात ओरडून द्या भाऊ, मळ्यातले म्हणजे काहीच मेळ लागत नाही. ज्या वासराला आपली कोणती आई वरडती त्यालाच कळत नाही, मग त्याच दूध प्याल्यानंतर जे पोरग मोठं होईल त्या पोराला कळन का आपल्या आईचं दुखत का काय कर. काही काही बरेच दूध पिणारे मला पोर म्हणते नाटक करती, नाटक कर, नाटक. बाबा गो गोपाल कृष्णाच्या जीवनाचा स्टडी जाणून घ्या. गोपाल कृष्ण म्हणजे not is joke, warrior आहे हो, किंग आहे हो, किंग मेकर आहे, राजा आहे तो, ब्रिलियंट आहे, शार्प आहे, दूरदृष्टिकोन आहे. पेंद्याला सांगितलं तुला खायला मिळत नाही करे, ते म्हणे नित नित तत्नीन बाकल खात. अरे मग खाजा ना, ते म्हणले आम ते काय येतं दूध इकायला फुलाला काय व्हायना. गोपाल कृष्णाने सांगितलं बाबा आजपासून खाऊ घालणं माझं काम आणि व्यायाम करणं हे कोणी सांगितलं? कृष्ण. खाऊ घालणं माझं काम, माझ्या घरात जरी नसलं तर चोरून का मी तुम्हाला खाऊ घालीन, पण व्यायाम तुम्हाला करावा लागेल. आणि मग माझ्या गोपाल कृष्णानं चोरून का होईना त्यांना खाऊ घातून तगडं केलं, व्यायाम करायचं शिकवलं. आताचा कृष्ण काय म्हणतो माहितीये? आताचा कृष्ण आताचा कृष्ण म्हणतो दारू पाजणं आपलं का आपलं काम आहे, म्हणजे पांगळं होस तर दारू पाजणं आपलं काम आणि वावर इकणं तुमचं काम. ह्यो आताचा कृष्ण आहे बरं का. त्यावेळेस कृष्ण म्हणायचा लक्षपूर्वक काय करे मित्रांनो, आजपासून खाऊ घालणं दही दूध तूप लोणी खाऊ घालणं माझं काम आणि व्यायाम करणं तुमचं काम. हे कृष्णाच्या संगतीचा परिणाम आहे बरं का. आताचा कृष्ण गोपाल कृष्णाने पूर्वी पहिल्याच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावला. बाबा चेंडू उडाला का उडवला महाराज? उडाला, उडील. कोण्या झाडाला गुतला? कळंबाच्या झाडाला गुतला. आता तो चेंडू काढू शकत होता का नाही? इथं इथं चेंडू गुतलेला आहे, असा तो काढू शकत होता. चेंडू जवळ गेला, पण त्यानं ते झाड काय केलं? वळवलं. कळंबाचं झाड त्याने असं असं वळवलं, वळून वळून चेंडू पाण्यात पडला. हलवलं नाही त्याने, वळवलं. पाण्यात पडला. चेंडू पडल्यानंतर यानं त्या चेंडू माग सुळकी मारली का मुटका मारला? सुळकी वेगळी, मुटका या का पाहुणारे तुम्ही पैठणाच्या भागातले आहेत तुम्ही. हा सुळकी सुळकी ठाव आणण्याकरता मारली जाते, मुटका पाणीवर उडाव याच्या करता मारल्या जातो. बरेचसे गडी परमार्थात आले पण मुटकाच मारलेला आहे. डुबुक पुढं ग जय जय बाबा जय.
म्हणजे फक्त पाणी वर उडील येईल, बाकी काही. आणि सुळकी मारणं म्हणजे ठाव मारणं, सुळकी मारणं म्हणजे ठाव आणणं. गोपालकृष्णाने सुळकी मारली, चेंडू बाजूला पडलेला, कालिया बाजूला झोपलेला. आता चेंडू घेऊन निघाव का नाही, कालियाच्या शेपटावर जाऊन ब्रेक आला, ब्रेक चांगलं घसरलं ते, म्हणला तो कोण आहे तू, म्हणजे उठलं ना, कोण आहे झोपा येऊ जाय ना. ते म्हणे मी कृष्ण. तू आला काय? ते म्हणे चेंडू पाडा, मग घेऊन जाय ना, मला झोपायचं. ते म्हणे चेंडू निमित्त आहे, तो इकडे पाहायला. चेंडू काय निमित्त आहे, तो इकडे पाहायला. ते म्हणे मी काय केलं तर तुझ्या विषामुळं यमुना माईचा डोहाचं पाणी विषमय होतं, झाडाचे मुळं त्याच्यात गेलं तर ते झाड सुकले, पाखरू जरी उडून गेलं तरी मरून जातं. आमच्या गाया जर तुझं पाणी पेलं तर मरायला लागतात. इथं गायांचं कॅल्शियम कमी झालं तुझ्या पाण्यामुळं आणि त्याच्यामुळं त्यांचं दूध कमी झालं आणि दुधामध्ये पावर नाही, डिग्री कमी लागते, निघून जा. ते म्हणे मला कोणी आडील नाही, तू माया नादी लागतो का? ते म्हणे नादी नाही, मी स्पष्ट सांगतोय तुला, निघून जातो का पाहायचं तुझ्याकडे. आता ते गुरकलं कृष्ण, त्याला वाटलं हे काय एवढा एवढा पिलुंड बच्चा, इसको तू कच्चा खाऊंगा मैं. आणि जेव्हा असा फास केलं का, फास करूस तर तर शेपटी धरली बिगून आपटील. मग म्हणलं मला जाऊन द्या घरी, हा आपटील, मला घरी जाऊन द्या. ते म्हणे ठीक आहे. आता मला सांगा, गोपाल कृष्णाने गोकुळाचा पहिलाच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावला. कालिया नामक सर्प यमुना माईच्या डोहाचं पाणी खराब करीत होता, म्हणजे गोपाल कृष्णाने पहिलाच पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मार्गी लावला. हे सगळ्यात मोठं काम गोपाल कृष्णाचं आहे. बरं, गोपाल कृष्णाने चोऱ्या केल्या, बरोबर आहे का? मग मोटरी चोरल्या केली, मोटरी मोटरी आहे धरणाच्या कडीच्या, केबली, बाऱ्याचे नट, ल्यांजा, कोंबड्या, बोकड, कळड, सायकली, काय चोरलं काय त्याने मला?
चित्त चोरी येले नंदाच्या नंदने, तुका म्हणे येणे गरुड ध्वजे, तुका म्हणे येणे गरुड ध्वजे, तुका म्हणे येणे गरुड ध्वजे,
चित्त चोरी येले नंदाच्या नंदने, तुका म्हणे येणे गरुड ध्वजे, तुका म्हणे येणे गरुड ध्वजे, तुका म्हणे येणे गरुड ध्वजे.
तुका म्हणे येणे गरुड ध्वजे.